अग्नि के अंदर मूसा को तूने चेहरा था दिखलाया.
आज देवाचं दर्शन तुम्हाला मिळणार.
के अंदर तूने था
विश्वासाने देवाकडे बघा. प्रभू, प्रत्येक डोळ्याला तुझं रूप दिसू दे प्रभू.
पाक यहोवा नाम उसको था बतलाया, उसको था बतलाया.
Jesus name. Hallelujah.
आज अग्नि दे, आज अग्नि दे.
God, worship him. Come on, त्याची स्तुती करूया. मनापासून त्याचं नाव घेऊया. हृदयापासून त्याला हाक मारूया. कम ऑन, विश्वासाने. हालेलुया.
अग्नि दे, आज अग्नि दे, आज अग्नि दे, आज अग्नि दे.
आणि आपल्या हात वर करूया सगळे. बोला, प्रभू येशू. बोला, येशू, आज या दुपारी मी विश्वासाने
येशू, आज या दुपारी मी विश्वासाने
अंतकरणापासून तुझा धावा करत.
अंतःकरणापासून आम्ही तुझा धावा करत आहे.
हे प्रभू येशू, तुझा स्पर्श मला होऊ दे.
हे प्रभू येशू, स्पर्श मला होऊ दे.
प्रभू, मला स्पर्श कर.
प्रभू, मला स्पर्श कर.
येशूच्या नावामध्ये.
येशूच्या नावामध्ये.
माझे आजार, माझ्या घरातले त्रास, सगळ्या अडी अडचणी येशूच्या नावामध्ये निघून जा.
माझा आजार, माझ्या घरातले त्रास, सर्व अडीअडचणी येशूच्या नावामध्ये निघून जा.
शैतान, सोड माझं शरीर, सोड माझं जीवन, निघून जा.
शैताना, सोड माझं शरीर, सोड माझं जीवन, निघून जा.
मी आज आज्ञा करत आहे.
मी आज आज्ञा करत आहे.
मी येशूवर विश्वास ठेवत आहे.
येशूवर विश्वास ठेवत आहे.
सोड शैतान, माझं घर सोड, माझं जीवन सोड, माझं घर सोड, माझं काम सोड, निघून जा येशूच्या नावामध्ये.
सोड शैतान. माझं घर सोड. माझं जीवन माझं घर सोड. माझं काम सोड. निघून जा. येशूच्या नावामध्ये.
निघून जा. हे प्रभू येशू, ये माझ्या जीवनात, ये माझ्या घरात, ये माझ्या हृदयात.
हे प्रभू येशू, ये माझ्या जीवनात, ये माझ्या घरात, ये माझ्या हृदयात.
प्रभू, मला स्पर्श कर.
प्रभू, मला स्पर्श कर.
तुझं आरोग्य मी स्वीकारत आहे.
तुझं आरोग्य मी स्वीकारत आहे.
आज मी विश्वास ठेवत आहे.
आज मी विश्वास ठेवत आहे.
प्रभू येशूला बसलेल्या फटक्यांच्या बळाने
प्रभू येशूच्या रक्ताने आरोग्य मिळाले.
मला आरोग्य मिळालेलं आहे.
मला आरोग्य मिळाले.
येशूला बसलेल्या फटक्यांच्या बळाने मला आरोग्य मिळालेलं आहे.
येशूच्या रक्ताच्या बळाने मला आरोग्य मिळाले आहे.
मी स्वीकारतो, मी विश्वास ठेवत आहे येशूच्या रक्तावर.
मी स्वीकारत आहे. मी विश्वास ठेवत आहे. येशूच्या रक्तावर.
प्रभू येशूच्या रक्ताला शैतान थरथर कापतो.
येशूच्या रक्ताला शैतान थरथर कापतो.
शैतान, सोड माझं शरीर, सोड माझं घर, निघून जा येशूच्या नावामध्ये.
शैतान, सोड माझं शरीर, सोड माझं घर, निघून जा. येशूच्या नावामध्ये.
मी घाबरणार नाही.
मी नाही घाबरणार.
मी सामना करणार आहे आजाराचा, कर्जाचा, भांडणाचा, परिस्थितीचा.
मी सामना करणार आहे. आजाराचा, कर्जाचा, भांडणाचा, परिस्थितीचा.
मी उभा राहणार येशूच्या नावामध्ये.
मी उभा राहणार येशूच्या नावामध्ये.
आणि मला माहिती आहे, देवाने तांबडा समुद्र दुभागला, तोच देव कर्ज दूर करणार आहे, आजार काढून टाकणार आहे, धान्य काढून टाकणार आहे, माझं घर बदलणारा देव, त्याच्यावर मी विश्वास ठेवत आहे.
मला माहिती आहे, देवाने तांबडा समुद्र दुभंगला. तोच देव कर्ज दूर करणार आहे. आजार काढून टाकणार आहे. भांडण काढून टाकणार आहे. माझं घर बदलणार आहे. हो, त्याच्यावर मी विश्वास ठेवलाय.
येशू, मला स्पर्श कर.
येशू, मला स्पर्श कर.
मी विश्वास ठेवत आहे.
मी विश्वास ठेवला.
बोलूया आमेन.
आमेन.
आता डोळे बंद करून आपल्या आजारी भागावर हात ठेवा. या आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, आम्ही सर्व लोक तुझ्या हातात देतो.
Thank you, Jesus.
प्रभू, सर्व डोक्यातले त्रास, जो सैतान त्यांना झोप येऊ देत नाही, आज येशूच्या नावात म्हणतो, निघून जा.
Yes, निघून जा येशू.
आज प्रत्येक मन स्थिर केलं जाऊ दे येशूच्या नावामध्ये प्रभू.
Yes, Father.
सर्व त्यांच्या मनातलं डिस्टर्बन्स येशूच्या नावात निघून जाऊ दे.
येशूच्या नावामध्ये.
आज त्यांनी मार्थेचा वाटा निवडलाय. ते जगातल्या गोष्टीत गोंधळून नाही गेले, कारण बायबल सांगतं की जसं मा- मार्था गोंधळलेली होती, पण मरियेने देवाच्या पायाजवळ बसणं स्वीकारलं आणि मरिया देवाच्या आत्म्याने भरून गेली.
Yes.
आज ते कार्य होऊ दे प्रभू. येशूच्या नावामध्ये मरियेचा वाटा येऊ दे.
Yes.
मरियेचं अंतकरण प्रत्येका हृदयाला स्पर्श करू दे, कारण मरियेचं अंतकरण देवाने स्थिर केलं आणि मार्थेला देवाने धमकावलं, तू का गोंधळून गेली?
Amen. Amen. Oh, Jesus.
कारण तू देवाच्या पायापाशी नाहीये, तू देवाच्या चरणापाशी नाहीये.
Yes, Lord. Almighty Lord.
परंतु देवाने मरियेला रिस्पेक्ट दिला.
Jesus.
आज देवाचा आत्मा तुमचा रिस्पेक्ट करत आहे. आजपासून चांगली झोप येणार आहे.
Amen.
आजपासून घरातले भांडण निघून चालले. आजपासून आजार निघून चालला. आजपासून दुरात्मे निघून चालले. येशूच्या नावामध्ये बरे व्हा.
Amen.
मणक्यात आरोग्य स्वीकारतो, पोटामध्ये आरोग्य स्वीकारतो.
Yes.
Chest pain go in name of Lord Jesus. सर्व कॅन्सर बरा हो.
येशूच्या नावात.
डोळ्यातला अंधुकपणा निघून जा.
Yes.
जे बहिरे कान येशू नावात ऐकायला लागो.
Amen. Amen. Amen.
ज्या लेकरांना बोलता येत नाही, I say speak in name of Lord Jesus. येशूच्या नावात बोलू लागा.
Yes, amen.
गुडघ्यांमध्ये बळ येत आहे. गुडघ्याचे आजार निघून चालले.
Yes, yes, yes.
ज्या लोकांना डॉक्टर डॉक्टरनी ऑपरेशन करायला सांगितलंय, ते रिपोर्ट बदलले जात आहेत.
Yes, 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 amen.
येशूच्या नावात तुम्ही नॉर्मल होत आहात.
Jesus.
येशूच्या नावात तुम्ही बरे होत आहात.
Amen, amen.
येशूचं आरोग्य स्वीकारा.
स्वीकारत आहोत.
विश्वास ठेवा.
आम्ही स्वीकारतो.
प्रभू, ज्यांना जॉब नाही त्यांना जॉब येऊ दे.
Yes, Father.
प्रभू, त्यांच्यासाठी, हो प्रभू, तू व्हॅकन्सी काढ. प्रभू, तू इंटरव्ह्यू घे त्यांचा.
Jesus. Amen.
येशूच्या नावात चांगले जॉब, चांगलं करिअर, प्रभू, चांगले लाईफ पार्टनर प्रत्येक लेकरांसाठी मी स्वीकारतो.
Jesus. स्वीकार.
प्रभू येशूच्या नावात चांगलं भविष्य मी स्वीकारतो.
स्वीकारतो Lord.
आशीर्वादित व्हा, ही आशीर्वादित व्हा.
Amen.
पती पत्नीला मी आशीर्वाद देतो. सगळे घरातले भांडणं, शक, दुभागणी, I say get out in name of Lord Jesus.
Yes.
सोड शैतान. सगळ्या दुरात्म्या दुरात्मा निघून जा येशूच्या नावामध्ये.
येशूच्या नावात.
निघून जा सगळा दुरात्मा.
Jesus. Yes.
जो व्याभिचाराचा दुरात्मा, जो पतीला पत्नी बरोबर विश्वास राहू देत नाही, पत्नीला पती बरोबर विश्वास राहू देत नाही, आज जो दुरात्मा काम करतो, आज जो ज्याने अनेकांना डिवोर्सवर आणले, त्यापाशी नाहीये तो, देवाच्या चरणापाशी नाहीये.
Yes. Yes. Yes, yes, yes. Yes, Lord. Almighty Lord.
परंतु देवाने मरियेला रिस्पेक्ट दिला.
Jesus.
आज देवाचा आत्मा तुमचा रिस्पेक्ट करत आहे. आजपासून चांगली झोप येणार आहे.
Amen.
आजपासून घरातले भांडणं निघून चालले. आजपासून आजार निघून चालला. आजपासून दुरात्मे निघून चालले. येशूच्या नावामध्ये बरे व्हा.
Amen.
मणक्यात आरोग्य स्वीकारतो, पोटामध्ये आरोग्य स्वीकारतो.
Yes.
Chest pain go in name of Lord Jesus. सर्व कॅन्सर बरा हो.
येशूच्या नावात.
डोळ्यातला अंधुकपणा निघून जा.
Yes.
जे बहिरे कान येशू नावात ऐकायला लागो.
Amen. Amen. Amen.
ज्या लेकरांना बोलता येत नाही, I say speak in name of Lord Jesus. येशूच्या नावात बोलू लागा.
Yes, amen.
गुडघ्यांमध्ये बळ येत आहे. गुडघ्याचे आजार निघून चालले.
Yes, yes, yes.
ज्या लोकांना डॉक्टर डॉक्टरनी ऑपरेशन करायला सांगितलंय, ते रिपोर्ट बदलले जात आहेत.
Yes, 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 amen.
येशूच्या नावात तुम्ही नॉर्मल होत आहात.
Jesus.
येशूच्या नावात तुम्ही बरे होत आहात.
Amen, amen.
येशू.
आरोग्य स्वीकारा.
स्वीकारत आहोत.
विश्वास ठेवा.
आम्ही स्वीकारतो.
प्रभू, ज्यांना जॉब नाही त्यांना जॉब येऊ दे.
Yes, Father.
प्रभू, त्यांच्यासाठी हो प्रभू, तू व्हॅकन्सी काढ. प्रभू, तू इंटरव्ह्यू घे त्यांचा.
Jesus. Amen.
येशूच्या नावात चांगले जॉब, चांगलं career, प्रभू, चांगले लाईफ पार्टनर प्रत्येक लेकरांसाठी मी स्वीकारतो.
Baba, Baba, Baba. Jesus. स्वीकार.
प्रभू येशूच्या नावात चांगलं भविष्य मी स्वीकारतो.
स्वीकारतो Lord.
आशीर्वादित व्हा, ही आशीर्वादित व्हा.
Amen.
पती पत्नीला मी आशीर्वाद देतो. सगळे घरातले भांडणं, शक, दुभागणी, I say get out in name of Lord Jesus.
Yes.
सोड शैतान, सगळ्या दुरात्म्या दुरात्मा निघून जा येशूच्या नावामध्ये.
येशूच्या नावामध्ये.
निघून जा सगळा दुरात्मा, जो व्यभिचाराचा दुरात्मा, जो पतीला पत्नी बरोबर विश्वास राहू देत नाही, पत्नीला पती बरोबर विश्वास राहू देत नाही.
Jesus. Yes. Yes. Baba, Baba, Baba. Yes. Yes, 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 yes.
आज तो दुरात्मा काम करतो. आज तो ज्याने अनेकांना डिवोर्सवर आणले.